करतोय. या आंदोलनाच्या ज्या काही मुख्य मागण्या आहेत का जो काही विद्यार्थी वसतिगृहामध्ये शिकतो त्या प्रत्येक विद्यार्थ्याला M S C I T typing आणि टॅली मिळाली पाहिजे, अशी साधी मागणी घेऊन आज आपण जे नाशिकचे आयुक्त आहेत त्यांच्या दारामध्ये आलेलो आहोत. जे महाराष्ट्रभर विद्यार्थी शिकतात त्या प्रत्येक विद्यार्थ्याला वसतिगृहामध्ये प्रवेश मिळाला पाहिजे. त्या विद्यार्थ्याला चाळीस टक्के असो किंवा नव्वद टक्के असो, त्याला शिक्षणाचा अधिकार आहे आणि तो अधिकार त्या विद्यार्थ्यांचा त्या विद्यार्थ्याचा आहे. त्याच्यामुळे दुसरी मागणी अशी आहे का जो विद्यार्थी ज्या विद्यार्थ्यांनी वसतिगृहाला अर्ज केला आहे अशा प्रत्येक विद्यार्थ्याला वसतिगृहामध्ये प्रवेश मिळाला पाहिजे. त्याच्यानंतर का ज्या काही विशेष भरती आहे पैशाची, त्या नियुक्त्या ज्या काही रखडलेल्या आहेत त्या तातडीने द्याव्यात आणि जे काही साडे साडेबारा हजार जे काही पद आहेत तर ती तातडीने भरावीत, अशा मुख्य मागण्यांना घेऊन आपण आज जे काही नाशिकचे आयुक्त आहेत त्यांच्या दारामध्ये आपण बेमुदत बे बेमुदत धरणे आंदोलनाला बसलो आहोत. साध्या साध्या गोष्टी आहेत एकदम. M S C I T typing मिळावी. देशाला सत्याहत्तर वर्ष मला वाटतं पूर्ण होतात, त्याच्यामध्ये सुद्धा ही मागणी करावी लागते. चांगले सेवानियुक्त वसतिगृह उभारले आहेत महाराष्ट्रभर. आम्ही कॅम्पेनिंगला गेलो होतो नगरमध्ये, आताच्या कॅम्पेनिंगला आपलं समशेरपूरचं वसतिगृह आहे, समशेरपूरचं वसतिगृह शंभर विद्यार्थी राहतात त्या वसतिगृहामध्ये. या आदिवासी विभागाने जे पत्रे, ज्या पत्र्यांचा लिलाव होतो असे पत्रे वरून टाकले, तिथं मुलं आणि मुलं राहतात. अरे किती साधी गोष्ट आहे. अरे आपलं म्हणणं आहे का शासकीय इमारती तुम्ही उभ्या करा आणि तिथे विद्यार्थ्यांना प्रवेश द्या. पण शासन काय करताय, जे पत्रे कोणी वापरणार नाही अशा इथं भीड तिथं भीड तिथं भीड आणि पाणी गळतंय तरी सुद्धा विद्यार्थी अशा ठिकाणी राहतात. घोडेगाव राजूर प्रकल्प कार्यालय फक्त हाकेच्या अंतरावरती, हाकेच्या अंतरावरती. तिथल्या साहेब प्रकल्प अधिकाऱ्यांना आम्ही भेटलो. अहो म्हणलं सर साहेब अवे असं कसं? ते म्हणले माझी जरा पोस्टिंग आताच झाले. तिथे प्रकल्प अधिकाऱ्यांना जरा उशिरा आले, त्यांना आम्ही विचारलं साहेब असं कसं? साहेब म्हणले का आम्ही प्रयत्न करतोय, आम्ही दुरुस्ती करतोय, आम्ही सुधारणा करतोय. अरे सत्याहत्तर वर्षामध्ये काय केलं? दुरुस्ती सुधारणा करतोय होतोय आणि आम्ही करू. एकदम साध्या साध्या गोष्टी आहेत. ज्या मुली वसतिगृहामध्ये राहतात त्या मुलींना सुद्धा प्रवेश वसतिगृहामध्ये मिळाला पाहिजे. ज्या मुली ग्रामीण भागामधून येतात त्यांच्या शिक्षणाची अवस्था काय? आज शिक्षणाची अवस्था काय? त्यांना कोणत्याही स्वरूपाचं हे घरून पाठबळ मिळत नाही, म्हणून त्या विद्यार्थ्यांना काय केलं पाहिजे? वसतिगृहा वसतिगृहामध्ये घेतलं पाहिजे आणि त्यांना सुद्धा तेवढा शिक्षणाचा अधिकार आहे, तो अधिकार त्यांना मिळाला पाहिजे. आमचं कोडेगावचा प्रकल्प आहे, वसतिगृह बांधून पंचवीस वर्ष पूर्ण झाले. किती? पंचवीस वर्ष. पंचवीस वर्षामध्ये शासकीय इमारतीमध्ये तिथले प्रकल्प अधिकारी आणि नाशिकचा आयुक्त करण्यास साधं पाणी देऊ शकलं नाही. पाणी सरकारी इमारत बांधले, चार मजल्याचं हॉस्टेल आहे, खालून पाणी कुठे न्यायचं? चार मजल्यावरती न्यायचं. आपलं राजूचा प्रकल्प कार्यालय आहे, त्याच्या शेजारीच मुलांचं वसतिगृह आहे, तीन मजल्याची इमारत आहे, तीन मजल्याचं, खालून पाणी कुठे न्यायचं? तिसऱ्या मजल्यावरती. इथून जर आवाज दिला ना इथून, तर लगेच प्रकल्प अधिकाऱ्यांना आवाज जाईल. पाण्याची टाकी एक वर्ष झाला फुटले. किती? एक वर्ष झाला, पण पाण्याची टाकी सुद्धा बसू शकले नाही. अरे थू यांच्या जिंदगीवरती. अरे हकायच्या अंतरावरती प्रकल्प कार्यालय आणि टाकी वर्ष झाला फुटले, तरी तिथले प्रकल्प अधिकारी साधी टाकी देऊ शकले नाही, टाकी. आणि आपण गोष्टी काय करतोय? सगळं सगळं काय ऑल is वेल आहे, सगळं काय ऑल is वेल. ज्या मुली आज शिक्षणासाठी बाहेर निघतात, लहान लहान मुली साध्या तिसरीच्या, चौथीच्या, पाचवीच्या, या मुलींना सुद्धा संरक्षण देऊ शकले शकले नाही. आपलं याच वसतिगृह आहे राजूर प्रकल्पामध्ये खानापूरचं वसतिगृह, वसतिगृहामध्ये सगळ्या गोष्टी आहेत, पण कोणची तरी दलाली करायची म्हणून दहा किलोमीटर अंतरावरून काय करतात? जेवण आणतात आणि त्या विद्यार्थ्यांना देतात. आणि समशेरपूरचा वसतिगृह आहे आणि तिकडं एक गाव आहे सात सहा किलोमीटर अंतरावरती, तिथून जेवण आणून समशेरपूरच्या वसतिगृहाच्या विद्यार्थ्यांना देतात. तिथल्या वॉर्डनला विचारलं, सर असं का? सर म्हणले इथं कोणत्याही सुविधा नाही, इथं कोणताही मेसवाला टिकत नाही, त्याच्यामुळं तिकडला मेसवाला टिकतो, म्हणून आम्ही सहा किलोमीटरवरून विद्यार्थ्यांना जेवण आणून देतो. अरे वा म्हणलं, अरे साधी गोष्ट आहे, त्या वसतिगृहामध्ये रूम आहेत, एक रूम जरी दिली तरी तिथं ताजं जेवण मिळेल आणि विद्यार्थी खातील. आमचे प्रकल्प अधिकारी आहेत आयुष प्रसाद साहेब होते, होऊन गेले बिचारे. एकदा म्हणले आपला शिष्टमंडळ भेटायला गेलत, म्हणले S F I चे एक कार्यकर्ते तुम्ही खूप चांगलं. अरे वा म्हणला, आम्ही तर चांगलं आहोतच, विद्यार्थ्यांच्या प्रश्नावरती लढतोय म्हणजे आम्ही चांगल असणारच. म्हणजे आम्ही एक ड्रीम प्रोजेक्ट आणलाय. म्हणलं जरा सांगा काय ड्रीम प्रोजेक्ट आहे. म्हणले आता आपण काय करणार? म्हणलं बोला. ते म्हणले का आता आपण कोटमदऱ्यामध्ये काय एक इमारत बांधतोय. म्हणलं किती कोटीची? म्हणले पाच कोटीची. अरे वा म्हणला, लग्न लागतील आता इमारतीमध्ये. म्हणजे लग्न नाही. म्हणलं मग काय? म्हणजे आता इथं जेवण बनवणार कोटमदऱ्याला, आणि जुन्नरचं आदिवासी गाव आहे मुथाळणे म्हणून, त्या मुथाळण्याच्या आश्रमशाळेला जेवण आम्ही कुठून देणार? चाळीस किलोमीटरवरून जेवण देणार, चाळीस पन्नास किलोमीटरवरून. म्हणला ठीक आहे. तिथला पोट.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी maharashtra janbhumi न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.